श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकडे बघत आहेत त्यांना श्री स्वामी समर्थ बघा मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राची माहिती आणली आपल्याला सरांना माहिती की आता गुरुचरित्र म्हणजे आपल्या दत्त जयंती आहे आणि आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र बारायण कसं करायचं बरेच जण आपण मागे मागच्या वर्षी व्हिडीओ टाकलेली ही बरोबर आहे ह्या वर्षी अजून टाकली नाही मला जरा व्हिडिओ टाकायला वेळ झाला कारण की आपल्याला सर्वांना माहितीये की कुरिअरचा लोड असतो केंद्रात आता सप्ताह आल्यामुळे ती तयारी आहे म्हणजे खूप काही आता त्याच्यामुळे सगळं बिझी शेड्यूल झालं आणि व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही कधी कधी काढलेली व्हिडिओ पण अपलोड करायला वेळ भेटत नाही जे इतकं हे होऊन जात म्हणून तुम्हाला माझे रोज व्हिडिओ येत नसेल कधी रोज आल्या तर रोज नाही तर मध्ये खंड पण होतो कारण की आपल्यावर नुसता एकच तर मला समजून घ्या जरी माझी लेट व्हिडिओ आली तरी आपण व्हिडिओ बघा म्हणजे आपल्याला सगळी माहिती मिळेल तर आजच्या व्हिडिओ मध्ये बघू बघा तर बरेच मला एक दोन मेसेज आले की ताई आमचं मी अगोदर वाचलं तर चालतं का किंवा आम्ही नंतर वाचलं तर चालतं का तर कधीही करू शकतात आपण असं काहीच नाही आधी नंतर सगळं गुरुचरित्र असेल कुठलंही वाचन असेल कुठलंही सेवा असेल आपण कधी करू शकता सेवेला कधी बंधन नसतं परंतु कसं असतं जेव्हा आपला दत्त जयंतीचा सप्ताह असतो स्वामी पुण्यतिथी सप्ताह असतो त्यावेळेस आपल्याला हे माहिती असेल की त्यावेळेला पृथ्वीवर गुरु दत्त महा दत्त तत्व हे जास्त प्रमाणात असतं म्हणून आपण त्यावेळेला जेव्हा पारायण करतो त्या पिरियडमध्ये तर आपल्याला जास्ती पुण्य लागत असतं कारण की ते तत्व जास्त लागत आणि तत्व म्हणजेच पुण्य असतं म्हणून आपल्याला त्यावेळेला जास्त तत्व मिळत असतं जास्त पुण्य मिळत असतं म्हणून आपण सांगतो की सप्त सबत, सप्ताह पारायण जास्तीत जास्त करा जास्तीत जास्त जण सप्त्यामध्ये पारायणाला बसा आणि केंद्रात पण असतं सामुदायिक असत घरच्या पेक्षा सामुदायिक पारायणाला खूप काही महत्व असतं कारण की घरी आपण एकच आपण एकच बसतो एकच एक पारायणाची पुण्य लागतं तसं केंद्रात आपण जेवढे पारायणाला बसलो तेवढे पारायणाचं पुण्य लागतं आता उदाहरणार्थ काही काही केंद्रामध्ये पाच पाचशे लोक पारायणाला बसतात तुम्ही विचार करा पाचशे पारायण आपल्या आयुष्यात कधी होईल एक पारायण करायला गेलं ना आज करू उद्या करू असं करत करत वर्षानुवर्ष निघून जातं तर होत नाही आपल्याकडनं मग हे पाश्च्यपारायण कधी होईल हे सामुदायिक पारायणाचं आता तुम्ही म्हणाल ते कसं काय ताई सामुदायिक आम्हाला पाश्च्यपारायणाचं कसं पुण्य मिळेल किंवा सामुदायिक पारायणाचं आम्हाला कसं मिळेल सगळे ज्याचे त्याचे वाचतात पण सगळे ज्याचे त्याचे सगळे आपण एका आवाजात सामुदायिक मध्ये एका आवाजात वाचतो तर आपल्या मुखातून सगळ्यांच्या मुखातून वाचन होत असतं त्यातून एक ऊर्जा निर्माण होती बघा प्रत्येकाच्या वाचनाने प्रत्येकाच्या याच्याने आता हा गुरुचरित्र ग्रंथ आहे हा वाचतोय तुम्ही त्याच्यामधून वाचताना जे काही शब्द आहे कुठल्याही ओवी आहे त्याच्यातून काही का ऊर्जा आहे तर प्रत्येकाच्या मुखातून ती ऊर्जा मिळत ऊर्जा बाहेर पडते आणि ती, ती आपल्याला मिळत असते आपल्याला सगळ्यांच्या याच्यातून एकच अशी एक ऊर्जा मोठी ऊर्जा निर्माण होती सगळ्यांच्या आवाजाने एक मोठी ऊर्जा निर्माण होती आणि ती प्रत्येकाला मिळत असती तर कारण असं असतं सामुदायिक पारायणाचं कारण असं असतं म्हणून आपल्याला खूप खूप आपण विनंती सांगतो की सामुदायिक पारायणाला आपण नक्की बसा आपल्या जवळपास केंद्र असेल तर तिथे नक्की आपण पारायणाला बसा जर आपल्याला थोडंफार लांब जरी असेल ना तरी सात दिवस आपण ऍडजस्ट करा पण पारायणाला केंद्रात अवश्य बसा घरी तर करा आपण घरी इतर वेळेला पण करू शकतो पण केंद्रातलं पारायणाचं कसं महत्व म्हणजे एक तर ते गुरुच्या सानिध्यात असतो शिवाय आणखी कसं असतं बघा इतर वेळेला आपण म्हणजे एक तर आपल्याला एवढ्या पारायणाची ऊर्जा मिळते जेवढे केंद्रात जेवढे सेवे के पारायणाला बसले असेल तेवढे मिळतात त्यानंतर आम्ही गुरुच्या दरबारात गुरुच्या दारात पारायण करणं किंवा गुरुच्या सानिध्यात पारायण केल्यानंतर आपल्याला त्या पारायणाचे असेल किंवा कुठल्याही सेवेचे असेल तर आपल्याला त्याची आठ पट जास्त ऊर्जा मिळत असते म्हणून आपल्याला गुरुच्या सानिध्यात गुरु चरित्र करणं खूप खूप खु पुण्यकारक असतं म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त करून केंद्रात मंदिरांमध्ये अशा ठिकाणी पारणाला बसा इतर वेळेला बसा घरी पण ह्या वेळेला तुम्ही तिथे बसा आणि समजा नसेल तर आपलं शक्यच नाही अगदी शक्य जाणं शक्य कि नाही किंवा आपल्या जवळ नाहीचे तर मग आपण घरी करा तो काही प्रश्न नाही आपण घरी करू शकतात आता जे केंद्रात बसतात त्यांना आम्ही सूचना देत राहतो आता आम्ही आमच्या पण केंद्रात असतो आम्ही वेळोवेळी सूचना देत राहतो हे करा ते करा ते करा त्यामुळे त्यांना घरी काही एवढं लोड येत नाही ते टेन्शन पण येत नाही आता जे घरी करत आहे त्यांच्यासाठी आजची व्हिडिओ आहे गुरुचरित्र पारायण कसं करायचं गुरुचरित्र पारायणाचे नियम सगळ्यात पहिले बघू गुरुचरित्र पारायणाचे नियम तुम्हाला कोणी खूप काही सांगितलं असेल तर खूप काही पाळायची <coughs> गरज नाही फक्त मेन मेन पाळायचा मेन आहे ब्रह्मचार्य पाळायचं दुसरी गोष्ट काळ काही घालून वाचन करायचं नाही तिसरी गोष्ट पर आणणं पाळायचं जे कटाक्षाने पाळायचं ते मी सांगते आहे ब्रह्मचार्य त्यानंतर काळ काही घालून वाचायचं नाही त्यानंतर परांना खायचं नाही गादीवर बसायचं नाही झोपायचं नाही आणि एक धान्य खायचं म्हणजे गहू बाजरी ज्वारी यापैकी एकच खायचं शक्यत गहूच खायचं कारण की आ, बाजरी ही पचायला जड आहे आणि ज्वारी जर तुम्ही खाता असाल तर ठीक आहे ते खायचं त्यानंतर मोड आले म्हणजे द्विदल धान्य शक्यतो टाळायचे आणि ज्या भाज्याने गॅस होतो ज्या भाज्याने आपल्याला गॅस होतो अशा भाज्या टाळायच्या आहे कच्चा कांदा लसूण खायचा नाही एवढा आपण नियम पाळायचे आहे आणि वाचनाला खंड करायचा नाही आणि ग्रंथ हातात घेऊन वाचायचा नाही म्हणजे ग्रंथ कोणी कोणी काय करता असं वाचता असं हातात घेऊन असा हातात घेऊन ग्रंथ वाचायचा नाही ग्रंथ एकदा वाचायला एक सुरुवात केली आपण तुम्ही स्वामी सुरू केलं पहिले कि त्या दिवसापासून तुमचा ग्रंथ त्या वेळेपासून तुमचा ग्रंथ त्या पाटावर तसाच राहील तो ग्रंथ उचलायचा नाही काही काही जण काय करता बघा दिसत नाहीये मग वाचून घेता असं तर असं ग्रंथ करायचं नाही असं केल्याने तुमचं पारायण होत नाही तुमचं पारायण खंड होतं म्हणून ग्रंथ उचलायचा नाही भले तुम्ही उंच घ्या आणखी तुम्हाला जर लांबच दिसत नसेल तर तुम्ही थोडं उंच घ्या आणि तसं पारायण करा पण हातात घेऊ नका तस आपल्याला समजले की नियम काय आहे ह्या नियमानुसार आपल्याला करायचं आहे आणि दुसरी गोष्ट बाकीचे जे आहे ते ग्रंथात पण सांगितलेलेच आहे नियम ग्रंथात पहिलेच दिलेला आहे बारा ते साडेबारा वाचायचे हा महत्वाचा नियम सांगायचा राहिला बारा ते साडेबारा वाचायचं नाही पहाटे तीन वाजेपासून तर संध्याकाळ दुपारी चार वाजेपर्यंत आपण वाचून वाचू शकतो गुरुचरित्र घरी असेल तर त्यानंतर बाहेरून आल्यानंतर डायरेक्ट आपण ग्रंथाला हात नाही लावायचा डायरेक्ट ग्रंथाला स्पर्श नाही करता हात पाय धुवायचे घरात गोमूत्र शिंपडायचे किंवा गोमूत्र घ्यायचं आणि मग ते ग्रंथाला हात लावायचा आणि विशेष म्हणजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रोज पारण झाल्यानंतर रोज सात दिवस आणि आपल्याला सात दिवस रोज आपल्याला रात्री विष्णू सहस्रनाम वाचन करायचंच आहे कंपल्सरी विष्णू सहस्रनाम वाचन करावं लागतं आता तुम्ही म्हणाल का ताई तर विष्णू सहस्रनाम वाचन याच्यासाठी करायचं असतं की आपल्याकडनं सगळे नियम पाळणं होत नाही आपल्याकडनं काहीतरी नियम राहूनच जातात हे सांगितलं मी म्हणजे मौजके नियम सांगितले तर त्याचे बाकीचे पण आहेत तर ते, ते काय आपल्याकडनं होत नाही त्यामुळे आपल्याकडनं आप जे नियम पाळले जात नाही त्याच्यासाठी जा आपल्याला विष्णू सहस्रनाम रोज वाचन करायचं असतं संध्याकाळी म्हणजे झालेल्या चुकांची एक क्षमा म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं असतं अजून एक महत्वाचं सांगायचं राहिलं टिकली लावून कधी वाचायचं चे नाही तुम्ही गंध लावा कुंकू लावा ते कुंकू किंवा गंध लावूनच वाचन करायचं महिला असेल तर काचीच्या बांगड्या हातात ठेवा दोन दोन बिगर बांगडीचं वाचू नका मंगळसूत्र गळ्यात राहू द्या मंगळसूत्र गळ्यात राहू द्या पायात जोडवे राहू द्या हातात दोन दोन काचेच्या बांगड्या ठेवा त्यानंतर कपाळाला कुंकू किंवा गंध लावून सेवा करा हे मात्र लक्षात घ्या तर मी एवढं नियम पाळले ना तर तुमचं पारायण सक्सेस होईल म्हणजे तुमचं पारायणाची तुम्हाला पूर्णपणे फलश्रुती मिळेल नाहीतर म्हणाल ताई मी एवढं पारायण केलं मला काही मिळालं नाही तर हे आपण कुठे चुकतो हे आपण लक्षात घ्या तर आपल्या अशा चुका होत असतात म्हणून आपण त्या चुका लक्षात घेऊन आपण तसं पारायण करा पारायण वाचायला काही सात दिवस सात आ... दिवसाचं पारायण असतं सात दिवसात आता हे सात दिवस पारायण असतं पण पारायणाला आता समजा आपल्याला आदल्या दिवशी ज्या दिवशी पारायण सुरू करायचे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्र्याला आणि एक गाईला असे छोट्या छोट्या पोळ्या करा नगभर गायचं तूप लावा आणि त्याला चार कुत्र्याला आणि एक गाईला पोळी खाऊ घाला नाही तूप लावलं तरी चालेल जास्त तरी एक चार कुत्र्यांचे एक गाय कुत्रे वेगळे वेगळे बघा एकाच कुत्र्याला चार घास खाऊ घालू नका वेगळे वेगळे कुत्रे बघा आणि कुत्रे बघा कुत्रे नाही कुत्र्यांनाच खाऊ घाला तर आपल्याला हे मात्र करायचं आहे आणि सेवा पारायण वाचायच्या अगोदर आपल्याला स्वामींना नारळ खडीसाखर अगरबत्ती ही सेवा रुजू करायची हातात घ्यायची ती सेवा स्वामींना सांगायचं स्वामी आमच्याकडनं निर्विघ्नपणे सात दिवस पारायण करून घ्या आणि आमच्या पारायणामध्ये काही खंड येऊ देऊ नका आम्हाला उत्साह वाच म्हणजे वाचण्यात उत्साह आळस सॉरी आम्हाला वाचण्यात उत्साह येऊ द्या आळस आमचा जाऊ द्या असे सगळ्या गोष्टी आपण स्वामींना सांगायचे से की सेवा रुजू करायची आणि नंतर मग आपण त्या दिवसापासून वाचन करायचं म्हणजे वाचन करण्याच्या अगोदर करा किंवा आदल्या दिवशी करा तुमच्याकडे मंदिर असेल म्हणजे स्वामी केंद्र असेल तर केंद्रात वा नसेल तर मंदिर असेल मंदिरात नसेल स्वामींचं मंदिर दत्तांचं मंदिर असेल दत्त महाराजांचं तिथं वा आणि कुठलंच नसेल तर कुठल्या पण एका मंदिरात वाहून द्या हम्म स्वामींच्या नावाने असं करायचं आपल्याला पारायणाच्या सुरुवातीच्या अगोदर आणि आता मंदिर दत्तांचं मंदिर असेल दत्त महाराजांचं ती हवा आणि कुठलंच नसेल तर कुठल्या पण एका मंदिरात वाहून द्या हम्म स्वामींच्या नावाने असं करायचं आपल्याला पारायणाच्या सुरुवातीच्या अगोदर आणि आता आता ही व्हिडिओ मी बरीच मोठी झाली त्यामुळे आता पारायण कसं करायचं हे मी पुढच्या व्हिडिओ सांगते असो आज आपण येथेच थांबू झालेली स्वामींच्या चरणे अर्पण करू आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ